यवतमाळच्या आझाद मैदानात व्यवसाय करणाऱ्यांना त्या ठिकाणी दुकाने मांडण्यास प्रशासनाने परवानगी नाकारल्यानंतर आता या व्यावसायिकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रक्ताने पत्र लिहिले आहे. अन्य व्यवसायासाठी आझाद मैदान उपलब्ध करून देता येते, तर मग अनेक वर्षापासून येथे छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा परवानगी द्यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह ज्या व्यवसायावर अवलंबून होता, तो व्यवसाय गेल्या 50 दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे व्यावसायिक आर्थिक अडचणीत आले असल्याने पर्यायी जागा द्यावी, अन्यथा इच्छा मरणाची परवानगी द्यावी, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे.
यवतमाळ येथील जे आझाद मैदान होतं, जे ऐतिहासिक मैदान आहे, तेथे आम्ही भरपूर वर्षांपासून, वर्षानुवर्ष आमचे जे व्यवसाय होता तिथे, त्यांचा अचानक त्यांचा शासनाच्या आदेशाने जे आमचं दुकाने हटवण्यात आली आहे, त्याच्यामुळे आमचं पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यासाठी माझी मागणी आहे की लवकरात लवकर आम्हाला ती दुसऱ्या जागी व्यवस्था करून द्यावी आमची दुकानाची, कारण की तिथे त्यांचं म्हणणं आहे शासनाचं की तिथे ते सौंदर्यीकरण करणार आहे. त्यासाठी माझा विरोध नाही आहे. एक चांगलीच गोष्ट आहे की इथं सौंदर्यीकरण होत आहे. तिथे जे स्वातंत्र्यवीर जे आहे त्यांचे आपले स्मारक उभारण्यात येत आहे. पण खरं तर हे स्वातंत्र्य जे स्मारक जे उभारत आहे, त्याचप्रमाणे जे स्वातंत्र्यांसाठी जिथे सभा भरल्या होत्या, जे आपल्याला अंग्रेजापासून तर स्वातंत्र्य भेटलं, पण आम जनतेला ह्या राजकारणांपासून स्वातंत्र्य कधी मिळणार? जे हे राजकारण जे चालू आहे की स्वातंत्र्यासाठी तुम्ही स्मारक उभारत आहे, पण त्याचा काय फायदा? जे तुम्ही आम जनतेसाठी, आम जनतेचे जे पोट जिथं भरत होतं, जे 30 ते 35 जे मैदान व्यावसायिक होते, त्यांना तुम्ही रस्त्यावर आणलेलं आहे आणि तुम्ही तिथं स्मारक उभारत आहे. खरंच एक स्वातंत्र्य जे आझाद मैदान जे आपलं सुप्रसिद्ध आहे यवतमाळमध्ये, ते खरंच योग्य आहे का की तुम्ही आम जनतेला रस्त्यावर आणून त्यांचं जनजीवन विस्कळीत, त्यांचे लेकरांचे शिक्षणाचं जे भविष्य होतं ते तुम्ही विस्कळीत करून तिथं तुम्ही स्मारक उभारत आहे, हे चुकीचं आहे. तुम्ही उभारा ना स्मारक, आमचं काहीही म्हणणं नाही. आम्ही त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला होकार देत आहे, पण तुम्ही त्याच्यासोबत तुम्ही आमच्या जनतेचा पण प्रश्न सॉल्व्ह करा. तिथे आम्हाला काही जागा द्या, आमची जी दुकाने होती त्याला तुम्ही आखून आम्हाला तिथं नेहमीसाठी जागा द्या, आमचाही विचार करा. असं माझं आमच्या भावांना आणि आमच्या नेत्यांना आमचं जे पत्र जे माझ्या भावासाठी लिहिलेलं आहे, मी हे माझ्या रक्ताने लिहिलेलं आहे की माझ्या भावाला माझी ही आर्त हाक समजावी, यासाठी मी माझे हे रक्ताने लिहिलेले पत्र आहे. तर मला विश्वास आहे की माझे भाऊ आणि आमचे जे नेते आहेत मोठे, ते नक्कीच माझ्या या प्रश्नांचं निवारण करतील आणि आम्हाला न्याय देतील. जर नाही दिला तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. तर नाहीतर मग आम्हाला एक तर न्याय द्या, नाही तर मग आम्हाला स्वइच्छेनं आम्हाला पूर्ण कुटुंबांना आत्महत्या करण्याचं तरी परवानगी द्यावी. बस एवढं.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.